आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता: डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजकाल प्रत्येकजण आपल्या रोजच्या व्यापात इतका गुंतून गेलाय की त्याला कुणाला भेटायला जरा देखील वेळ नाही, मग तो पाहुणा असो की मित्र. पण माहुली येथील 1986 साली दहावीत एकत्र शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी तब्बल 40 वर्षानंतर एकमेकांना भेटण्याचा संकल्प केला. फोनवरूनच एकमेकांचे नंबर घेतले, संपर्क केला आणि विट्यातील karad रोडवरील गोकुळ मंगल कार्यालयात 26 ऑक्टोबर रोजी स्नेह मेळावा आयोजित केला. आजकाल वर्षभर एकमेकांना भेटलो नाही तर चेहरे आठवत नाहीत. इथं तर तब्बल 40 वर्षानंतर ते सर्वजण एकत्र येणार होते, ते पण त्या काळी त्यांना घडवणाऱ्या शिक्षकांसोबत. प्रचंड उत्कंठा, कधी एकदा तो दिवस येतोय आणि एकमेकांना भेटतोय असे प्रत्येकाला झाले होते. सकाळी प्रत्येकजण मोठ्या उत्साहाने उपस्थित झाला, पण अनेक जण एकमेकांना ओळखतही नव्हते. नाव सांगितल्यावर मात्र प्रचंड आनंदाने ते एकमेकांना मिठ्या मारत होते. आयुष्यातील 40 वर्ष म्हणजे 70 वर्ष आयुष्य पकडले तर 70% आयुष्य ते एकमेकांपासून लांब होते. कुणाचे केस गळालेले, चष्मा लागलेला, काही जणांना नीट चालताही येत नव्हतं. पण माहुलीतील महात्मा गांधी विद्यालयातील ते दिवस मात्र प्रत्येकाच्या डोळ्यासमोर जसेच्या तसे उभे होते. कुणी तलाठी, कुणी शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, व्यावसायिक, शेतकरी, राजकीय आदी क्षेत्रात काम करीत दूरवर पसरले होते. पण स्नेह मेळावा या एका कार्यक्रमाने त्यांना एकत्र आणले आणि अनेक जणांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. महात्मा गांधी विद्यालयात प्रचंड आक्रमकपणे शिकवणारे गुरुजन आज मात्र वयस्कर अवस्थेत होते. अनेक जणांना नीट चालताही येत नव्हते. अनेकांना फार वेळ उभा राहता येत नव्हते. पण त्यांना अतिशय नम्रपणे वागणूक देत विद्यार्थी मित्र भारावून गेले होते. एखादा लग्न समारंभ असावा असा हा स्नेह मेळावा झाला. सर्व शिक्षकांचा मनोभावे सत्कार केला. अनेकांनी अनेकांनी स्वतःची ओळख देत मी कोण हे सांगितले. स्नेहभोजन झाले. त्या अगोदर शिक्षकांनाही वय झाले असतानाही त्या अगोदर शिक्षकांनीही आपले वय झाले असतानाही, जगण्यासाठी औषधे सुरू असतानाही प्रचंड उत्साहात आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपण शिकवलेला त्यावेळचा विद्यार्थी आज प्रचंड प्रगती करून मोठा झालेला पाहून त्यांनाही आनंद झाला. स्नेह मेळाव्याने मात्र एकत्र शिकलेला, नंतर 40 वर्षे दूर झालेला प्रत्येकजण आता आयुष्यभर एकमेकाच्या संपर्कात राहणार आहे. अतिशय भावनिक अशा या स्नेह मेळाव्याची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
1986ला आम्ही दहावीमध्ये सगळे होतो. त्यानंतर जवळजवळ 40 वर्षात आम्ही एकत्र आलोय. हा मधला जो प्रवास आहे हा एवढ्या प्रतिकूल परिस्थितीवर पार केलेला आहे आणि यातील बरीचशी मुलं एक चांगल्या टॉपमोस्ट पोझिशनला आहेत. मी स्वतः माझा पेट्रोल पंप हँडल करतोय, जिल्ह्यामध्ये टॉप करतोय त्याच्यामध्ये. हा माझा मित्र भालचंद्र शरणाते, स्वतःचे कोरोगेटेड बॉक्सची फॅक्टरी आहे. बाजूला ते सतीश फाळके आहेत, त्यांचं स्वतःचं मेडिकलचं शॉप आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून त्या काळात सोयी सुविधांचे एवढं साधन नसताना ह्या मुलांनी त्याच्यावरती विजय प्राप्त केला, एवढं मी तुम्हाला सांगेन.
तर आपण 1900 आम्ही 86 पासून दुरावलोच होतो. कॉन्टॅक्ट त्यावेळी मोबाईल वगैरे नव्हते आपल्याकडे, त्यामुळे कोणाचाही यामध्ये कॉन्टॅक्ट होण्याचा संबंध आले नाही आजपर्यंत. आज आम्ही कशा पद्धतीनं 2 वर्ष झाला आम्ही कॉन्टॅक्ट मिळवण्याचा प्रयत्न केला. 2 वर्षानंतर आम्हाला हा आज प्रसंग चांगल्या आलेला आहे. आणि यामध्ये आता बऱ्याच जणांनी असं सांगितलं, कोण लेखापाल झालेला आहे, कोण ऑडिटर झालेला आहे, कोण बँकेत सर्व्हिसला आहे, कोण अधिकारी झालेले आहेत, कोण मी MSCB सर्व्हिसला आहे, सतीश बारशिंगचा पेट्रोल पंप आहे, अशा बऱ्याच जणांनी अर्जुन श्रीकृष्ण निकम तलाठी झालेले आहेत, संजय जगताप मुख्याध्यापक झाले आहेत. अशा प्रकारे एक भावना अशी वाटली की आम्ही त्यावेळेला अगदी चटणी भाकरी खाऊन शाळा शिकलो. आम्हाला डबा न्यायला आणि दप्तर न्यायला सुद्धा पिशव्या नव्हत्या. अशा परिस्थितीत आम्ही त्यावेळी शाळा शिकलो. तर अशा पद्धतीनं आम्ही शाळा शिकत असताना असे विद्यार्थी जर अतिउच्च पोस्टला जात येत असतील आणि त्यांचीही मुलं सुद्धा संस्कारी आणि चांगल्या पोस्टला शिक्षण घेत असतील किंवा नोकरीला लागले असतील, तो आम्हाला या निमित्तानं अभिमानाचा प्रसंग आहे आणि तो आम्ही एकत्रित येऊन शेअर केला, यातच आम्हाला फार फार आनंद आहे.
महात्मा गांधी विद्या मंदिर माहुलीची 1986ची बॅचचे आज गेट टुगेदर झाले.
सर्वांना विनंती आहे, वेळ घालवू नका, कारण 2:15ला दुसरी टीम असणार त्या अगोदर आपण जेवण झालं पाहिजे.
86 नंतर 40 वर्षानं आज सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षकांचं गेट टुगेदर झालं. हा अतिशय आनंद झाला अशा प्रकारे, कारण हा 40 वर्षानंतर योग आला आणि 86च्या बॅचचे आमचे बरेचसेच विद्यार्थी विद्यार्थिनी त्या चांगल्या क्षेत्रामध्ये सेटल आहेत. आता सध्या विचार केला तर काही आमचे विद्यार्थी शेती व्यवसायामध्ये सुद्धा सेटल आहेत. स्वतः मी शासकीय नोकर असून मी सुद्धा शेती चांगल्या प्रकारे रोज करतो, रोज शेतीत जातो आणि पूर्वीच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आम्ही हा टप्पा गाठला आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्र हे सर्व आज भेटले, अतिशय आनंद वाटला आणि अशाच प्रकारे यापुढे सुद्धा त्यांच्या भेटी होत राहाव्यात एवढीच इच्छा प्रकट करतो.
हे चालू आहे ना?
हो.
40 वर्षानंतर आम्ही मित्र मैत्रिणी एकत्र भेटलो आणि शिक्षक वगैरे 40 वर्षानंतर आम्हाला भेटले, त्यामुळे आम्हाला इतका आनंद मला तरी फार झाला की, आणि हे माझी खास मैत्रीण म्हणजे समोर भेटली तर मला ओळखली नाही, नंतर आता इथे भेटल्यानंतर मला एवढा आनंद आनंद होतो की गगनात मावे ना एवढा.
त्याच्या अगोदर वाटलं तर होतं का तुम्हाला?
ह्याच्या अगोदर कधी आम्हाला वाटलं, स्वप्नात सुद्धा वाटले नसेल की आम्ही मित्र मैत्रिणी एकत्र येऊ किंवा भेटू. असंच म्हणजे इथून पुढे सुद्धा असं आम्हाला एकत्र येण्याची संधी मिळावी.
शिक्षकांच्याकडे बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं? आता आज ते अक्षरशः वृद्धापकाळात त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या वळणावर आहे. नेमकं काय वाटलं?
शिक्षकांना पण भेटल्यानंतर एवढा आनंद झाला की त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या, मनपूर्वक सगळं त्यांचं सांगितलं, त्यामुळं मला तर एवढा खूप खूप आनंद झाला की गगनात मावेना एवढा.
आम्ही सगळे रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, महात्मा गांधी हायस्कूल कर्मवीर अण्णांनी खूप लवकर सुरू केलं गावामध्ये आणि आम्हाला इतके चांगले गुरुवर्य भेटले. आज ते 80-90 या वयामध्ये आहेत, पण आजही त्यांच्यामध्ये तोच कणखरपणा, त्याच जाणीवा, ते संस्कार त्यांनी आजही आमच्या मनावरती पुन्हा एकदा रुजवले. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांना पाहून आणि चांगल्या अवस्थेत पाहून खूप आनंद झाला आणि व्हॉट्सॲपमुळं, ह्या कनेक्टिव्हिटीमुळं आम्ही सगळे एकत्र येऊ शकलो. खूप आनंद होतो.
इथून पुढचं आयुष्य, मधल्या काळामध्ये तुम्ही दुरावला होता, इथून पुढे परत तुम्ही एकत्र आला, तर राहिलेल्या आयुष्याबद्दल थोडं सांगा.
आता खरं तर ही आम्ही कनेक्टेड निश्चितपणे राहू या निमित्ताने, कारण एकमेकांना आम्ही निश्चितच मदत करू शकू. कोणाला वैद्यकीय मदत होईल, आणखी काय, प्रत्येकजण वेगळ्या क्षेत्रामध्ये आज अगदी तयारीत आहे किंवा एक चांगलं करिअर अनेकांचं घडलेलं आहे. तर निश्चित मित्रमैत्रिणींना या आमच्या ग्रुपचा फायदा होईल. आम्ही प्रश्न आमचे एकमेकांना आम्ही सांगतो आहोतच किंवा आम्ही कम्युनिकेशन आमचं या ग्रुपमुळे होतं आहे आणि निश्चितच याचा फायदा आमच्यामध्ये आमच्या होईलच, पण समाजाला देखील याचा निश्चितपणे आम्ही देण्याचा प्रयत्न करू.